नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मला तुमच्याशी आज एका खास विषयावरती बोलायचं आहे. विषय खूप महत्त्वाचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तरच हा व्हिडिओ पहा, नाहीतर आता जर तुम्ही थोडासा व्हिडिओ कट करून सोडणार असाल तर आता हा व्हिडिओ बिलकुल पाहू नका. तर वेळ असेल तेव्हाच पहा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की काही दिवसापूर्वीच आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्याचा रिझल्ट काय आला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर मित्रांनो, या निवडणुकीचा रिझल्ट आल्यानंतरला अशी एक घटना मुंबईमध्ये घडली, ऐकून आपल्याला नक्की राग आला पाहिजे. पण आता राग येऊन काही फायदा नाही. जी मुंबईमध्ये ही घटना घडली हे घडणारच होतं आणि ही आता सुरुवात आहे. हे आता जास्त घडायला लागेल तेव्हा आपल्याला कळून चुकेल की आपण काय केलं आहे. तर हे मुंबईमध्ये आता आपण थांबवू शकणार नाही आहोत, कारण का ते आता आपल्या हातातून कधीच गेलेलं आहे. आणि आता जर आपण म्हणू की आता आपल्याला ते थांबवायचं तर ते थांबवू शकत नाही, ते आता आपल्या हाताच्या बाहेर गेलेलं आहे. तर मित्रांनो, काय घडलं ते तुम्हाला माहिती असेल कदाचित, है ना? तर एक मिनिट काम करा, मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, तो व्हिडिओ पहा, त्यानंतरला आपण बोलू.
मी विमल मस्कर. मी सोमवार दिनांक 2 तारखेला मी संध्याकाळी 7:30च्या दरम्यान ह्या महादेव स्टोर या माणसाच्या दुकानात मी गेले. ह्या माणसाला मी तरीही त्याची चुकी असताना तीन वेळा विचारलं. हा बोलतो, "मारवाडी, मारवाडी, मारवाडी में बात करने का." मी याला तीन वेळा विचारलं, क्यू क्यू क्यू, तीन वेळा विचारलं, तरी हा माणूस मला म्हणतो, "बीजेपी आया है तो मारवाड़ी में बात करने का, मराठी में बात करने का नहीं. अभी मुंबई बीजेपी का, मुंबई मारवाडी का." तर आता ह्याच्यावर तोडगा काय?
सॉरी बा.
मला ह्या बाबतीत आता मलाही न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि भगिनींसाठीही न्याय पाहिजे आणि आम्हाला आता ह्या आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे. आणि मी ही कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते, तर लोढा साहेबांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं की ये हमारे में झगडा लगाने का काम कर रहे हैं. तर आता मी यांना उत्तर काय द्यायचं? आणि
बोला.
आणि ह्या लोढा साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणतात, मी यांना ओळखत नाही. म्हणजे हा प्रश्न कुठे गेला? मी ओळखत नाही. तुम्हाला ओळखच पाहिजे का? तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का? म्हणजे ह्या मलबार हिल मधला प्रत्येक नागरिक तुमचा ना, मग त्यांची कंप्लेंट तुम्ही ऐकून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कोणी करायचा?
तर मित्रांनो, पाहिलात, हा व्हिडिओ आहे मुंबईमधील. तर आपल्या एक मराठी महिला एका मारवाड्याच्या दुकानामध्ये गेल्या. तर त्या दुकानमध्ये गेल्यानंतरला त्या मराठीमध्ये बोलत होत्या. तर तो माणूस म्हणतो, तुम्ही मराठीमध्ये नाही बोलायचं, तर आता मारवाडीमध्ये बोलायचं. तर त्यांनी विचारलं की का? तर आता भाजपची सत्ता आलेली आहे मुंबईमध्ये. तर मित्रांनो, आता सत्ता कोणाची आलेली आहे त्याच्याशी आपलं देणं घेणं काही नाही, परंतु अशा प्रकारे जर हे मारवाडी गुजराती हे दादागिरी जर करत असतील तर आपण आता काय करायला पाहिजे हे आपण आता ठरवायला पाहिजे. तर मित्रांनो, हे आता मुंबईमध्ये जे घडतं आहे ते आपण थांबवू शकत नाही. तर हे कधी ना कधी घडणारच होतं आणि हे आता सुरुवात आहे. तर हे आता पुढे आपल्याला हे नेहमीच ऐकावं लागणार आहे. तर ही परिस्थिती आपणच स्वतःवरती ओढवून घेतलेली आहे. तर ही मुंबईमधली परिस्थिती आता हाताबाहेर गेलेली आहे. तर मित्रांनो, हीच परिस्थिती माझ्या गावामध्ये होऊ नये यासाठी तरी मी काहीतरी आता करू शकतो. अजून तरी वेळ आहे आणि जर अजून थोडे वर्ष केली, हे जर असंच चालत राहिलं अजून 10 वर्ष, तर या गावातलीसुद्धा परिस्थिती हाताबाहेर गेलेली असेल. मग तो माणूस सांगेल तर ते गावाने ऐकायचं, तो जसं सांगेल तसं गावाने करायचं. तर हे तुम्हाला मान्य आहे का? हे आपल्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. तर आपण मात्र आपल्या गावाकडे अशी परिस्थिती येऊ नये तर हे आपण थांबवू शकतो, अजूनही वेळ आहे. तर मित्रांनो, आता आपण यासाठी जागरूक राहिलं पाहिजे की बघा, आपल्याकडे आता कित्येक एकर जमिनी विकल्या जात आहेत. आजूबाजूच्या गावातील जमिनी अक्षरशः रोज कित्येक एकर जमिनी विकल्या जात आहेत आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ते बाहेरचे लोक, गुजराती, मारवाडी, इतर कोणीही असेल तर ते इकडे येतात, ते आपल्याकडच्या जमिनी खरेदी करतात, ते शेत म्हणजे झाडांची लागवड करतात किंवा इतर काही प्रोजेक्ट उभारत आहेत. मात्र जर आपणच आपल्या जागेमध्ये जर लागवड केली तर आपणसुद्धा त्यातून उत्पन्न मिळू शकतो. आणि तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे दुसऱ्याला आपण जर जागा विकली तर आपल्याला काय फायदा मिळतो आहे? काही की थोडेसे काही लाख रुपये मिळतात, ते आपण काय करतो आहे, नालासोपारा, विरार वगैरे त्या परिसरामध्ये जाऊन घर घेतो आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जो उल्लेख केलेला आहे लोढा, तर त्यांनीच केळशीच्या जवळ एक गाव आहे पाडले म्हणून, त्या पाडले गावामध्ये अक्षरशः 250 एकर जागा, जवळ 150 की 250 एकर जागा आहे ती विकत घेतलेली आहे. म्हणजे अख्खं गाव खरेदी केलेलं आहे त्यांनी.
माझं नाव सतीश जोशी आहे. मी पाडले कोंड या गावचा रहिवासी आहे. आपण इकडे मागे बघू शकता, हा जो डोंगर आहे, या डोंगराच्या माथ्यावरची जी जमीन आहे ती सगळी शार्प स्किल इन्फ्रा या कंपनीने खरेदी केलेली आहे. ती या आपल्या लोकल एजंटकडून घेतलेली आहे, खरेदी केलेली आहे. जवळपास 700 बंगल्यांचा हा इकडे प्रोजेक्ट आहे आणि आमच्या ज्या गावकऱ्यांनी जमिनी जे विकलेल्या आहेत त्या लोकल एजंटला विकलेल्या होत्या. त्यामुळे त्या ज्यावेळेस त्या विकल्या गेल्या त्यावेळेस आमच्या गावकऱ्यांना त्याची काही जाण नव्हती, जाणीव नव्हती. पण आता हे जे जमिनीचं खोदकाम चालू आहे किंवा तुम्ही बघू शकता की अक्षरशः डोंगर तिकडे पोखरून ठेवलाय.
त्याच्याबरोबरच आता ह्या डोंगराच्या खाली आमच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरी आहेत, तर ती विहीर जर तिला काही धोका झाला तर उद्या आम्हाला पिण्यासाठी पाणीच उपलब्ध राहणार नाही. त्याचबरोबर इकडे वरच्या बाजूला जी ग्रामपंचायतची जमीन होती ती पण ती बंदिस्त करून ठेवलेली आहे. आमच्या वहिवाटीचा रस्ता बंद केलाय आणि आता एक खाजगी सिक्युरिटी गार्ड कडून आमची अडवणूक होते. यासाठी आता ठोस पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. सरकारकडून काहीतरी मदत मिळेल अशी आम्ही आशा बाळगतो. तर यांना पॉलिटिकल खूप इन्फ्लुएन्स असल्यामुळे आम्ही जास्त आम्हाला कोणी ऐकलं जात नाही. तर आमची अशी इच्छा आहे की सरकारने आमचा आवाज ऐकावा आणि याच्यावरती काहीतरी कारवाई करावी.
आणि पाडलेच्या ह्या निसर्गरम्य ठिकाणी लोढा बिल्डरचा एक मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी होतोय. त्याच्यामध्ये 400-500 बंगले आणि मोठे अपार्टमेंट या ठिकाणी आहेत. हा प्रोजेक्ट करत असताना काही काळजी या लोढा बिल्डर्सच्या प्रशासनाने या ठिकाणी घेतली नाही.
आणि आता तिथे एक प्रकारचं मोठं प्रोजेक्ट त्यांचं चालू होणार आहे. तिथे मोठमोठे असे बंगलोज, बिल्डिंग्स तिथे उभारले जाणार आहेत आणि तिथे एक वेगळेच प्रकारचे मिनी सिटी तयार होणार आहे. मात्र आता तिथले गाववाले अक्षरशः रडतायत. म्हणजे त्यांनी एवढी मोठी चूक केलेली आहे की आपली एकत्रित जागा 150 एकर एकाच माणसाला विकली आणि आता तो दादागिरी करतोय आणि आता गाववाले रडतायत मित्रांनो, रडतायत अक्षरशः. आणि आता त्यांचं कोणी ऐकून घेणार नाही. कशाला घेईल? तुम्ही जागा विकलीत, आता रडताय कशाला? तर आपण म्हणून आत्ताच जागरूक झालं पाहिजे. ही चूक त्यांनी केलेली आहे किंवा इतर गावातील काही लोकांनी केलेली आहे, ती आता आपण करू नये. जर आता हे आजूबाजूच्या परिसरातील तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल मित्रांनो, तर आपल्या आजूबाजूच्या गावांमध्ये बऱ्याच गावांमध्ये असा एक नियम बनवलेला आहे की आपल्या जागा आहेत त्या कोणाला विकायच्याच नाही बाहेरच्या माणसाला. जसं की आंबवली आहे, जावळे, आता नुकतेच काही दिवसापूर्वी त्यांच्याकडे निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर इकडे दापोलीमध्ये विरसई आहे, तोंडली आहे, अशी काही गावं आहेत. या गावांमधून अशा प्रकारचा नियम झालेला आहे की आपल्या जागा आहेत त्या कोणालाही विकायच्या नाही परक्या माणसाला, बाहेरच्या. जर एखाद्या वेळी अशीच काही अडचण आली तर एखादा आपल्या जवळचाच कोणी जर घेणार असेल तर त्या माणसाला तुम्ही विकू शकता. तर अशा प्रकारचा नियम हा झाला पाहिजे. नाहीतर हे जर आता थांबलं नाही ना तर मग आपण तयार राहायचं की तो घेणारा व्यक्ती असेल तो आपल्यावरती नक्की दादागिरी करेल आणि तो मग सांगेल तसं आपण करायचं, तो जे सांगेल ते आपण ऐकायचं आणि त्याच्या बाहेर काही करायचं नाही. जर आपण केलं तर आपल्यावरला शासन होऊ शकतं किंवा आपल्यावरती कारवाई होऊ शकते. तर यासाठी तुम्ही तयार राहा. जर हे आपल्याला जर असंच चालू ठेवायचं झालं तर. तर मी आता बऱ्याचदा जेव्हा मला सुट्टी मिळते तेव्हा आजूबाजूच्या गावांमधून जाऊन लोकांमध्ये याबाबत जनजागृती करतो की आपल्या जागा आहेत त्या विकणे कुठेतरी थांबवलं पाहिजे. तर आपण सगळ्यांनी हे प्रयत्न करूया आणि हे कुठेतरी थांबवूया, नाहीतर मग आपल्याला ही परिस्थिती हाताळायला किंवा आपल्याला ॲक्सेप्ट करायला तयार राहिलं पाहिजे. जास्त दूर नाही मित्रांनो, अजून 10 वर्ष, 10 वर्ष जर अजूनही असंच चालत राहिलं ना मग आपण सर्व म्हणजे आपल्या हातातून गेलेली सर्व परिस्थिती असेल, मग आपण थांबवू शकत नाही. अजून वेळ आहे, तर आता जागरूक झालं पाहिजे आणि हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. तर मित्रांनो, मी हे जे यूट्यूबचं चॅनल आहे ते यासाठीच ओपन केलं की आपल्याकडे ज्या जागा विकतायत त्या कुठेतरी थांबवलं पाहिजे, लोकांना या बाबतीमध्ये जागरूकता निर्माण केली पाहिजे आणि तोच माझा प्रयत्न आहे. तर सध्या मी आता प्राथमिक शाळेमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून काम करतो आहे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती. तर पुढे पुढे कदाचित वेळ आली तर मी हा जॉबसुद्धा मी या मुद्द्यासाठी सोडायला तयार आहे आणि या मुद्द्यासाठी पूर्ण आपले जे तालुके आहेत ते फिरणार आहे आणि लोकांमध्ये जनजागृती करणार आहे. जर तुम्ही हा आता व्हिडिओ पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला, गावच्या व्हॉट्सॲप ग्रुपला, तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. त्यामुळे त्यांनासुद्धा कुठेतरी असं वाटेल मनातून की हा आता कुठेतरी आपण हे थांबवलं पाहिजे आणि हे कोणी एकटा थांबवू शकत नाही, तर आपण सगळ्यांनी प्रयत्न केले तरच हे थांबू शकतं. तर बघा, विचार करा मित्रांनो. मला थोडंसं वाटलं की बाबा चला बोलू या लोकांशी, तर कारण खूप दिवस असं मनातून ही जेव्हा घटना घडली तेव्हापासून वाटत होतं की अरे यार, जर हे आता जर मुंबईमध्ये अशा प्रकारे दादागिरी करतायत तर आता आमच्या गावाकडे आजूबाजूला असे बरेच लोक ते जमिनी घेत आहेत आणि पुढे जाऊन हेच लोक जर माझ्या गावातील म्हणजे आमच्या आजूबाजूच्या परिसरातील गावांना दबावात ठेवू पाहत असतील मग कसं चालेल? तर हे थांबवलं पाहिजे, त्यासाठीचा हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर बघा, विचार करा. आणि याचं खूप दुःख वाटतं की आपल्याकडच्या लोक म्हणजे जागा विकून शहरांमध्ये जात आहेत आणि शहरांमध्ये कुठे जात आहेत तर नालासोपारा, विरार यासारख्या ठिकाणी. मित्रांनो, पूर्वी मराठी माणूस कुठे होता? गिरगाव, लालबाग, परळ यासारख्या ठिकाणी मराठी माणूस होता. त्यानंतर काही दिवसांनी तो कुठे गेला? बोरिवली आहे ना, दिवा यासारख्या ठाणे या परिसरामध्ये गेला, थोडा दूर दूर पसरत गेला. आणि त्यानंतरला आता नालासोपारा आहे ना, अंबरनाथ, बदलापूर यासारख्या ठिकाणी. आणि त्यानंतरला तो कुठे जाईल ते विचार करा तुम्ही. अशी वेळ येऊ नये की त्याच्या स्वतःच्याच गावातून त्याला परकं व्हावं लागेल किंवा त्याला बाहेर काढलं जाईल, अशी परिस्थिती येऊ नये असं मला वाटतं. तर आपण म्हणतो की आमचं कोकण, आमचं कोकण. तर मित्रांनो, हे कोकण जर टिकवायचं असेल तर आपण हे थांबवलं पाहिजे, नाहीतर मग कोकण कसलं, आपलं कसलं राहणार आहे? मग आपलं नसणार आहे मित्रांनो. आपलं कदाचित फक्त गावामध्ये घर असेल आणि आजूबाजूचं सर्व जे असेल ते त्या दुसऱ्या लोकांचं असेल आणि मग मात्र त्यांचं आपल्याला ऐकावं लागेल, ते सांगतील ते करावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला तयार राहावं लागेल आणि त्याच्याविरुद्ध आपण एक शब्दसुद्धा काढू शकणार नाही किंवा त्यांना उलट बोलू शकणार नाही. तर हे बघा, तुम्हाला मान्य असेल तर माझी काही हरकत नाही आणि जर हे मान्य नसेल तर नक्कीच तुम्हीसुद्धा माझ्यासारखे प्रयत्न करा. आपल्या गावाचा अशा प्रकारचा नियम करण्यासाठी तुम्ही गावासमोर हा विषय मांडा आणि आपल्या गावाचा हा कायदा किंवा नियम मान्य करून म्हणजे एक करायलाच लावा अशा प्रकारे मी म्हणेन. तर बघा, विचार करा सगळ्यांनी. तर तुम्हाला काय वाटतं ते या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. तर आहे ना, थांबलं पाहिजे की नको? थांबायलाच पाहिजे. तर बघा, विचार करा, नक्की काय वाटतंय तुम्हाला ते या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला, गावचं असेल, तुमच्या नातेवाईकांचा व्हॉट्सॲप ग्रुप असेल, त्याला नक्की शेअर करा. तर हे मला काही सबस्क्रायबर्स गेन करण्यासाठी नाही आहे मित्रांनो, तर हे फक्त आणि फक्त ही माहिती किंवा काहीतरी हे पाहिल्यानंतरला लोकांना मनातून नक्कीच थोडंफार तरी वाटेल की हां, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, फक्त या प्रामाणिक मुद्द्यासाठी. तर बघा, ठरवा तुम्ही काय करायचं ते. चला तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुन्हा.